शुभ सकाळ मित्रांनो, Kokani dev या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बऱ्याच दिवसांनी कोकणातलो ब्लॉग बनवणार आहे आणि आज आपण जातोय तिरपळा काढायला. मालवणात कोकणी माणसाक प्रत्येकाक माहिती आहे की तिरपळा म्हणजे काय असतात आणि ती तिरपळा काढूसाठी आम्ही जातो आता. आणि आपल्यासोबत हा विजय शेठ. बघा, पिशवी वगैरे घेतल्या ना, तिरपळा वगैरे बघूया आता किती भेटतात ती. ऊन पण इला जरा. इकडे जाऊचा आमच्या भरडावरती. तिरपळाचं झाड आहे या साईडला, एकच झाड पण धरली आहेत तिरपळा बऱ्यापैकी. ह्या बाजूक जाऊचा आमका तिरपळा काढूक. ह्या बाजूक आमचे काजे वगैरे लावलेले आहेत, त्याच्यातच एक झाड आहे तिरपळाचा. हे बघा, ही शेती आमची. हो मागे गेलेलो तो समोर तो सोनगड असा, त्याच्यावरती आपण व्हिडिओ पण बनवलेले आहेत दोन. बघा, तो विजय शेठ गाक्या घेऊन येलेलो आहे बघा. ह्या गाक्यांना आता आमका हे काढूचे आहेत. हे बघा, गाक्या म्हणजे एका आता ह्याच्यात अडकावायचे आणि मागे जोरात ओढायचा की मग तिरपळा पडतली खाली. हे बघा, चल घे काढूया आता. काठी वगैरे तयारी करून ठेवलेली आहे तिरपळा काढण्यासाठी. बघा, त्याचा तिरपळा काढूची आहेत. काजी आमची नुकते धरतात, मोर इलो आता. वरती दिसत नाही बघा, हे बघा तिरपळा धरले ती बघा. आता तिथे तेवढी दिसत नाही तो उंचावर असल्यामुळे ती. आता आमका एवढी उंच काठी लावून काढूच्या विजय शेटने तयारी केलं नाही बघा.
हा, ओढ ओढ.
थांब, थांब, थांब. जरा 2 मिनिटं थांब.
काढ ती खाली. काठी वरती घे ती. ओढू मी येऊ काय? ओढ पाठी घेत घेत तू. हा अरे, फांदी तुटली पूर्ण. भरपूर होते ती. ओढ फांदी ओढ आता पाठी हळूहळू. घे काय कर, घे काय वरती कर. हा वरती ओढ ओढ. फांदी तुटली ती. काय करता आता? फांदी तुटली पूर्ण. जाऊ दे सोड. तशी पण काय भेटतच नाही होती ती, वरती होती खूप उंच.
फार जमलो.
हे बघा. फांदी काय भरपूर होती, घसचे घसच होते काय. काढी काढी वरती. कोयती देती. कोयतीशिवाय होची नाही ना, ते काटे लागतात हाताक. कोयतीन थोडी हळूहळू.
कसले आता हे करतात वरती.
काटे लागतात त्याचे, काटे लय असतात एका.
हो, काटे असतं.
त्यामुळे गोंधळ होता.
डेंजर असतं बाबा.
हा. आमचे घर घसच्या घस भेटले असे. आणि प्रत्येक मालवणी माणूस ह्या माशाच्या सारात वापरता तिरफळ. नंतर ती साफ करू काटे काढून त्याचे. हे बघा असे. हे घे, हे बघ वरती ठेवले बघ. तिरपळाच तिरपळा. हे बघा, ही तिरपळा आता ना पिका गेली आहेत. पिकलीत की ह्याच्यामध्ये ना अशी काळी बी असता. हे बघा दिसतात. आता मध्ये मध्ये पिकतं ती. आणि एक 8-15 दिवसात तिरपळा पिकणार होती. हे बघा, ठीक आहे. हे बघा, इकडे पडली आहेत परत. मध्ये मध्ये ती दिसत नाही, मध्ये मध्ये पडत नाही बघा अशी. धर.
हे बघा. तिरपळा किती झाली हे बघा, एवढी जमा झाली आमची तिरपळा. 2 तासाची मेहनत, ही 2 तासाची आमची मेहनत आहे तिरपळांची. एवढी झाली आमची जमा. किलोभरच ना. हे बघा.
आणखी जवळ नाही.
हे बघा, ते बघा, असे असे मध्ये मध्ये पडलेले आहेत. झाली आमची तिरपळा काढून आणि भूक पण लागली. आता हळूहळू जाऊया घरी. हे आमची झाडं आहेत हापूस आंब्याची वगैरे, धरत तर काय नाही यावर्षी. काजीची पण आहेत या साईडला, काजीची वगैरे आहेत. पहिले काजी वगैरे भरपूर धरायची, आता काय काजी वगैरे धरत पण नाही. बघा, ही सगळी काजीची झाडं आहेत इकडे. हे बघा, आता आता जरा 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 मोहर येता, अजून नुकतं सुरुवात आहे मोहर येऊक. तेव्हा मोहर येईल काजींका. हो, आता मोहर येता. आता आमची तिरपा काढून झाली आहेत, आता आम्ही घरात जातो. चल घे घेऊ भरता विजय शेठ. मगाशी नेल्यान थोडी, आता थोडी रवली आहेत ती. ही सगळी भर बारीक बारीक. हे बघा बघा धर. तो तिरपळा वगैरे काढून झालेली असत. आता आम्ही तिरपळा काढलो किलोभर जायची. हा, आता हळूहळू घरात जाऊ का, गरम होऊ लागला आता. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो नक्की लाईक करा, कमेंटवर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल विजू शेडे बघा आमचे तिरपळा भरता पाठीमागे. आता पिशवीत घरात घेऊन जाऊ अशी तिरपळा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा. जय शिवराय.